Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुनील पाटील, Nazar eighteen news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. हवामान बदलाचं संकट अर्थातच अवेळी येणारी नैसर्गिक आपत्ती ही नेहमी शेतकऱ्यांची परीक्षा घेत असते. कधी अवकाळी पाऊस तर कधी गारपीट, कधी दुष्काळ तर कधी हवामान बदलाचा फटका हा शेतकऱ्यांना बसत असतो. त्यामुळे शेतीचं उत्पन्न काढणं शेतकऱ्यांना खूप कठीण जात आहे. आर्थिक परिस्थिती ढासळत असल्यामुळे शेतकऱ्यांची आत्महत्या देखील होत आहेत. या शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी, त्यांची उन्नती करण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी राज्य सरकार नेहमी शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना घेऊन येत असते. शेतकऱ्यांना शेती अवजारांचे वाटप करणे, ठिबक सिंचन योजनेचे वाटप करणे, पीक विमा काढणे अशा असंख्य योजना या अनुदाना तत्वावर राज्य सरकार राबवित असते. मात्र अल्पभूधारक शेतकरी आणि खरे लाभार्थी शेतकऱ्यांना याचा खरा फायदा होतो काय, असा प्रश्न सहज उपस्थित होतो आहे. वेगवेगळ्या योजनांपैकीच राज्य सरकारने नुकतेच राज्यातील सोळा जिल्ह्यांमध्ये नानाजी देशमुख संजीवनी प्रकल्प अर्थातच पोकरा ही योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून शेती अवजारांचे वाटप करणे, ठिबक सिंचन संच देणे हे सगळं अनुदान तत्वावर योजना राबवण्यात येत आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची उन्नती झाली पाहिजे, शेतकरी सक्षम झाले पाहिजे, हा एकमेव हेतू राज्य सरकारचा आहे. मात्र या योजनेच्या अनुदानाचे बोगस बिले सादर करून अनुदान लाटण्याचे प्रकार राज्यभर घडत आहेत. या योजनांचा खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना लाभ मिळतो आहे. शेतकऱ्यांच्या नावाखाली पोकरा योजनेचा लाभ खरं घेतोय कोण, याबाबत आपण पुढे बोलूच. अकोला जिल्ह्यात पोकरा'चं अनुदान लाटण्याचा प्रकार उघडकीस आला, त्यावरून विधिमंडळाचे वातावरण खूप तापले होते. या योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात तीन कोटी त्रेसष्ट लाख रुपयांचा गैरव्यवहार झाल्याची माहिती त्यावेळी असलेले राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी विधिमंडळात दिली. तसेच चौकशी अंती अधिकारी व कर्मचारी दोषी आढळल्यास त्यांच्यावरही कारवाई केली जाईल असे आश्वासनही त्यांनी त्यावेळी दिले होते. या योजनेच्या गैरकारभाराचे चौकशी सुरू आहे. असाच काहीसा प्रकार जळगाव जिल्ह्यात घडला आहे. नानाजी देशमुख संजीवनी प्रकल्प अर्थात पोकरा योजना जळगाव जिल्ह्यात राबवण्यात आली. मात्र ठिबक सिंचन योजनेचे जे साहित्य आहे, जो पुरवठादार आहे, तो मात्र धुळे जिल्ह्यात नेमण्यात आला. यावरूनच जळगाव जिल्ह्यातही अशाच प्रकारे गैरव्यवहार झाला आहे असं प्रथम दर्शनीच दिसून येते. जळगाव जिल्ह्यात राबवण्यात आलेल्या नानाजी देशमुख संजीवनी प्रकल्प अर्थातच पोकरा योजनेत गैरव्यवहार घडल्याचा दाट संशय निर्माण झाला आहे. नव्हे तर या संदर्भात तक्रार देखील दाखल झाली आहे. ही योजना सन दोन हजार एकोणीस पासून जळगाव जिल्ह्यात राबवण्यात आली. या तक्रारीवरून पुरवठादार आणि अधिकारी यांच्या संगनमताने सादर करण्यात आलेली बोगस बिलांची चौकशी करण्यात यावी अशी तक्रार तक्रारदाराने दिली आहे. सदरची पोकरा योजना दोन हजार एकोणीस पासून जळगाव जिल्ह्यात राबवली गेली, तर त्याचे साहित्य पुरवठा करणारा पुरवठादार धुळे जिल्ह्यात नेमण्यात आला. या पुरवठादाराने बोगस बिले सादर करून गैरव्यवहार केल्याची तक्रारही दाखल झाली आहे. वास्तविक जळगाव जिल्ह्यात राबवण्यात आलेल्या पोकरा योजनेसंदर्भात जळगाव जिल्ह्यातीलच पुरवठादार हा नेमण्यात आला पाहिजे होता. मात्र तसे न करताना योजना राबवली जळगाव जिल्ह्यात आणि पुरवठादार नेमण्यात आला धुळे जिल्ह्यात. यावरूनच या प्रकारात प्रथमदर्शनीच भ्रष्टाचार झाला आहे असे दाट संशय निर्माण झालेला आहे. या संदर्भात पोकरा योजनेत गैरव्यवहार झाल्याची तक्रार केली कोणी, पुढे काय झाले, पुरवठादार कोण आहे, झारीतले शुक्राचार्य म्हणजेच अधिकारी, कर्मचारी आणि एजंट कोण आहेत, यांच्यावर जबाबदारी नेमकी कोणती होती, त्यांनी आपली जबाबदारी कर्तव्यनिष्ठेने पार पाडली किंवा नाही, किंवा गैरव्यवहार हा संगनमताने केला किंवा नाही. जळगाव जिल्ह्यातील ज्या ज्या तालुक्यांमध्ये ही योजना राबवली गेली त्या तालुक्याचे कृषी अधिकारी तसेच कृषी विभागातील इतर अधिकारी, कर्मचारी आणि पुरवठादार धुळे जिल्ह्यात असल्यामुळे धुळे जिल्ह्यातील कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांची नेमकी काय जबाबदारी होती, त्यांच्याच आशीर्वादाने हा गैरव्यवहार झाला काय याची चौकशी होणे खूप गरजेचे आहे. ज्या तालुक्यातील कृषी विभागाकडनं पोकरा योजना राबवण्यात आली त्या ठिकाणाहून किमान शंभर किमी अंतरावर असलेला पुरवठादार का नेमण्यात आला, त्यामागची कारणे काय, जळगाव जिल्ह्यात पुरवठादार असताना धुळे जिल्ह्यात हा पुरवठादार का नेमण्यात आला, या संदर्भात संपूर्ण माहिती आपण पुढील अंकात बघणार आहोत.